ड्रग्ज माफियांकडून देशाची युवा पिढी बर्बाद केली जाते, त्याविरोधात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी केलेला संघर्ष शातिर द बिगिनिंग या चित्रपटातून प्रेक्षकांसमोर येणार आहे. 13 जूनला हा चित्रपट राज्यभरात प्रदर्शित झाल्याचं दिग्दर्शक सुनील वायकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
देशातील तरुणाई कोणत्या दिशेनं निघाली आहे हे सांगणारा सत्यकथेवर आधारित शातिर द बिगिनिंग या चित्रपटाची निर्मिती श्रियांश आर्ट्स अँड मोशन पिक्चर्सच्या माध्यमातून रेश्मा वायकर यांनी केली आहे. तर या चित्रपटाच्या माध्यमातून सुनील वायकर यांनी दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलंय. तरुणाई अंमली पदार्थांच्या विळख्यात अडकत चालली आहे, त्याबाबत या चित्रपटाच्या माध्यमातून भाष्य करण्यात आलंय. ड्रग्ज माफिया आणि पोलीस यंत्रणेतील संघर्ष, वाढती व्यसनाधीनता आणि गुन्हेगारी विरोधात काही महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी उभारलेला लढा या चित्रपटातून दाखवण्यात आलाय. रेश्मा वायकर, योगेश सोमण, रमेश परदेशी, अनिल नगरकर, मीरा सरोवर, रामेश्वर गीते, रमा नाडगौंडा, निशांत सिंग, वेद भालशंकर, अभिमन्यू वायकर यांच्या चित्रपटात भूमिका आहेत. रोहित नागभिडे यांचं संगीत आहे, तर वैभव देशमुख यांची गाणी आहेत. वैशाली सामंत, मुग्धा कराडे, शाल्मली खोलगडे यांनी या गाण्यांना स्वरसाज दिलाय. शातिर द बिगिनिंग हा चित्रपट 13 जून रोजी राज्यभर प्रदर्शित होणार असल्याचं दिग्दर्शक सुनील वायकर यांनी सांगितलं.